बऱ्याच वेळेला पुरी भाजी करायचं म्हटलं की आपल्याकडून पुऱ्या एकदम तेलकट तरी होतात किंवा थंड झाल्यानंतर त्या वातड किंवा अशा चपट्या होऊन बसतात. बराच वेळ अशाच टम्म फुगून राहणाऱ्या पुऱ्या कशा बनवायच्या ज्या अजिबात तेलकट होणार नाहीत. रेसिपी एकदम सोपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे भाजी बनवण्यासाठी. त्यामध्ये आल्याचा तुकडा घेतलेला आहे, खोबरं आणि लसूणचं एकदम बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार झालेलं आहे. आता कांदा आणि टोमॅटो, तर इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे जो की जास्त पिकलेला आहे. ग्रेव्ही जी बनणार आहे ती एकदम दाटसर बनावी आणि चवीलासुद्धा उत्तम लागावी यासाठी कांदा एकदम बारीक असा कट करून घ्यायचा. कांदा जर मोठा मोठा ठेवला तर आमटीला तितका दाटसरपणा येत नाही किंवा आमटी मिळून येत नाही, त्यामुळे कांदा हा एकदम बारीकच कट करून घ्यायचा. मिक्सरमध्ये अजिबात फिरवून घ्यायचा नाही, जितका शक्य असेल तितका बारीक कट करून घ्यायचा. टोमॅटो घेत असताना सुद्धा पूर्ण पिकलेला टोमॅटो घ्यायचा, अगदी असा लालबुंद पिकलेला टोमॅटो असतो तोच घ्यायचा. कच्चा टोमॅटो वापरायचा नाही. कच्चा टोमॅटो घेतला तर ग्रेव्हीला हवा तितका दाटसरपणा येत नाही. टोमॅटोसुद्धा अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे. कट करण्याच्या अगोदर जरी टोमॅटो धुवून घेतलेला असला तरीसुद्धा कट केल्यानंतर पुन्हा एकदा टोमॅटो धुवून घ्यायचा, जेणेकरून त्यातल्या ज्या बिया असतात त्या बाजूला होतील, त्यामुळे जास्तीचा जो आंबटपणा असतो तो निघून जाईल आणि आमटीला चवसुद्धा छान येईल. इथे मी दोन मिडियम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. पुरी भाजीसाठी जी आमटी रस्सा भाजी बनवणार आहे त्यासाठी आपल्याला इतकंच साहित्य लागणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घ्यायचं, त्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं आहे. छान तडतडलं की त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे आणि बारीक चिरून घेतलेला कांदा तो घालायचा आहे. कांदा आपल्याला अगदी तांबूस रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा जितका छान भाजला जाईल तितकीच या आमटीला टेस्टसुद्धा छान येते आणि आमटीला दाटसरपणा यायलासुद्धा मदत होते. कांदा चांगला भाजला गेला म्हणजे अगदी विरघळेपर्यंत भाजला गेला की त्यामध्ये कट करून घेतलेला टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. जास्त पिकलेलं टोमॅटो असल्यामुळे अगदी पटकन भाजलं जातं, त्याला अजिबात जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर आपले घरगुती जे मसाले आहेत जसे की धने पावडर, जिरे पावडर, हळद, गरम मसाला आणि लाल तिखट हे मसाले घालून घ्यायचे आहेत. जास्तीचा एक्स्ट्राचा कोणताही मसाला वापरायची गरज लागत नाही. इथे मी दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे. आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकतो. ही भाजी बनवण्यासाठी अगदी आपल्या रोजच्या वापरातीलच मसाले वापरावे लागतात, अजिबात एक्स्ट्राचे कोणतेही मसाले वापरायला लागत नाहीत. मसाले तेलामध्ये छान परतून झाल्यानंतर जे आपण खोबऱ्याचं आणि लसूणचं वाटण केलं होतं ते वाटणसुद्धा घालायचं आणि छान तेल सुटेपर्यंत हे वाटणसुद्धा भाजून घ्यायचं. आता हे वाटण भाजत असताना यामध्ये थोडं थोडं करून गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे छान तेल सुटेपर्यंत हे मसाले भाजले जातील आणि ते करपले जाणार नाहीत. मसाले चांगले भाजले जावेत यासाठी एखादा मिनिट यावरती झाकण ठेवायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची. अगदी एखादा मिनिटामध्येच तेल सुटायला सुरुवात होते, म्हणजेच मसाले छान भाजले जातात.
एक मिनिटभर चांगली वाफ दिल्यानंतर बघा मसाल्यांना तेलसुद्धा छान सुटलेलं आहे, म्हणजेच मसाले व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता या मसाल्यांमध्ये अजून थोडंसं गरम पाणी घालायचं, ज्यामुळे या भाजीला कट चांगला येतो, म्हणजेच रंग चांगला येतो. रस्सा भाजीला रंग छान यावा, अगदी लालसर कट यावा यासाठी कोणतीही मिरची पावडर किंवा बेडगी मिरची पावडर इथे वापरलेली नाही, अगदी घरगुती मसालाच घातलेला आहे. त्यामुळे अगदी थोडंसं असं गरम पाणी घालून मसाले छान परतून घेतल्यानंतर त्याला कट छान येतो, म्हणजेच रंग छान येतो. मसाले व्यवस्थित भाजलं जाणं हेच खरं महत्त्वाचं आहे, ज्यामुळे आमटीला रंग छान येतो तसेच चवसुद्धा छान येते. मसाले व्यवस्थित भाजले गेले असले की रंग आपोआपच छान येतो. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची, तीसुद्धा थोडीशी परतून घ्यायची. वरूनसुद्धा नंतर शेवटी कोथिंबीर घालणारच आहे, परंतु मसाल्यामध्ये कोथिंबीर भाजल्यामुळे त्याची चव छान येते. त्यानंतर इथे मोड आलेली मटकी वापरायची आहे. फक्त बटाट्याची भाजी खायला इतकी छान लागत नाही, पण त्यामध्ये असेच मोड आलेली मटकी वापरली तर या रस्सा भाजीला अजून छान चव येते. आता इथे मी त्यातले दोन भाग जे आहेत ते बारीक कट करून घातलेले आहेत आणि अर्धा भाग आहे बटाट्याचा, तो असाच हाताने चुरून घालायचा, ज्यामुळे या रस्सा भाजीला दाटसरपणा यायला मदत होते. बटाटा चुरून घातल्यामुळे एक्स्ट्राचं यामध्ये तिळाचं किंवा शेंगदाण्याचं कूट वापरायची अजिबात गरज नाही. अशीच भाजी खायला खूप टेस्टी होते. आता मसाल्यांमध्ये व्यवस्थित मोड आलेली मटकी आणि बटाटा मिक्स करून घ्यायचा. पुन्हा दोन मिनटं झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची, म्हणजेच मसाले त्यामध्ये व्यवस्थित मुरले जातात आणि त्यामुळे टेस्ट छान येते. मोड आलेल्या मटकीची आणि उकडलेल्या बटाट्याची अशीच सुकी भाजीसुद्धा खायला खूप छान लागते. परंतु आज आपण पुरीसाठी ही रस्सा भाजी बनवतोय, त्यामुळे इथे आपल्याला रस्सा बनवायचा आहे. पुन्हा एकदा मी थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घातलेली आहे. आता यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. जितकी रस्सा आपल्याला बनवायचा आहे तितकं गरम पाणी यामध्ये ॲड करायचं. गार पाणी अजिबात वापरायचं नाही, त्यामुळे या रस्सा भाजीची टेस्ट बिघडू शकते. आता याला फास्ट गॅसवरती एक उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर मंद गॅसवरती तीन ते चार मिनटं ही रस्सा भाजी चांगली शिजवून घ्यायची. शेवटी चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे ही आपली पुरीसाठी लागणारी रस्सा भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. अजून दोन ते तीन मिनटं अशीच मंद गॅसवरती उकळत राहणार आहे. तोपर्यंत पुरीसाठी लागणारं जे पीठ आहे ते तयार करून घेऊया. पुरीसाठी इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. दोन्हीही गोष्टी चाळूनच घ्यायच्या. मैद्याऐवजी गव्हाचा पिठाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मीठ घातलेलं आहे आणि अगदी चमचाभर कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. त्यामुळे पुरी अजिबात वातड होत नाहीत, अगदी खुसखुशीत होतात. पुरीमध्ये रवा वापरल्यामुळे पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत. तेलाचं जे मोहन घातलेलं आहे ते पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्टसर याचा गोळा तयार करून घ्यायचा.
पुरीसाठी लागणारी जी कणिक आहे ती अगदी घट्टच असायला पाहिजे. जरा जरी ही कणिक सैल झाली तर पुऱ्या फुगतात, परंतु थंड झाल्यानंतर अगदी चपट्या होतात आणि वातडसुद्धा होतात. त्यामुळे पुरीसाठी लागणारी जी कणिक आहे अगदी घट्टच ठेवायची आणि पाच ते सात मिनटं चांगली मुरवून घ्यायची, म्हणजे जो घातलेला रवा आहे तो चांगला भिजला जातो आणि पुऱ्या अगदी खुसखुशीत आणि टम्म फुगतात. पुरीसाठी लागणारी जी कणिक आहे ती मळून घेतलेली आहे, तोपर्यंत भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर बघा, भाजीला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. अगदीच कोणताही एक्स्ट्राचा मसाला यामध्ये वापरलेला नाही, तरीसुद्धा अगदी चमचमीत अशी पुरीसाठी लागणारी रस्सा भाजी तयार झालेली आहे. भाजी तयार झालेली आहे. आता लगेचच पुऱ्या करायला घेऊया. पाच ते सात मिनटं चांगली कणिक मुरल्यानंतर थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि पुन्हा एकदा ही कणिक मळून घ्यायची. आता जितके आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत तितके गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजेच एका वेळी चार ते पाच गोळे तयार करून घ्यायचे. त्यामुळे आपल्याला वेळसुद्धा कमी लागतो. एकाच वेळी चार ते पाच गोळे करून घ्यायचे आणि चार ते पाच पुऱ्यासुद्धा लाटून घ्यायच्या, म्हणजे एकाच वेळी आपण ते तळूनसुद्धा घेऊ शकतो. पुऱ्या एकदम पातळसुद्धा नसतात, त्यामुळे मीडियम आकाराचेच गोळे तयार करून घ्यायचे, जेणेकरून व्यवस्थित पुरी लाटली जाते. आता इथे मी एका वेळी चार गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता चारही पुऱ्या लाटून घेणार आहे. पुरी लाटत असताना अगदी सगळ्या बाजूनी म्हणजेच दोन्ही बाजूनीसुद्धा एकसारखी पुरी लाटून घ्यायची. एक बाजूने जाड आणि एक बाजूने जर पातळ झाली तर पुरी व्यवस्थित फुगत नाही, शिवाय ती वातडसुद्धा होते. पुऱ्या तेलकट कधी होतात, ज्या वेळेला ही पुरीसाठी मळलेली जी कणिक आहे ती थोडीशी जरी सैल असली तरीसुद्धा पुऱ्या तेलकट होतात, तेल धरून ठेवतात आणि त्यामुळे त्या वातड होतात आणि चपट्या होऊन बसतात. त्यामुळे पुरीसाठी लागणारी जी कणिक आहे ती घट्टच मळून घ्यायची, जेणेकरून पुऱ्या वातड होणार नाहीत आणि टम्म फुगतील. अगदी दोन्ही बाजूनी एकसारखी ही पुरी लाटून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने बाकीच्यासुद्धा पुऱ्या लाटून घेते. या पद्धतीने जर puribhaji बनवायला गेलात तर अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी कमीत कमी वेळामध्ये puribhaji तयार होते. पुरी तेलकट होऊ नये किंवा वातड होऊ नये, टम्म फुगावी यासाठी कणिक कशी मळावी हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच तळताना तेलाचं टेम्परेचर कसं असावं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याचदा कणिक व्यवस्थित मळली जाते, पुऱ्या व्यवस्थित लाटल्या जातात, परंतु तेलाचं टेम्परेचर कमी जास्त असल्यामुळे पुऱ्या तेलकट होतात. तर बघा, एक गोळी तेलामध्ये टाकून बघायची, अगदी तळाला जाऊन परत ती गोळी वरती येते, म्हणजे तेल व्यवस्थित तापलं गेलेलं आहे. तेल अगदीच कडकडीत गरम करायचं नाही किंवा एकदमच कमी टेम्परेचरचं तेल असायला नको. जर तेलाचं टेम्परेचर अगदीच कमी असेल तर पुरी तळाला जाते आणि एकदम तेलकट होते, शिवाय ती फुगतसुद्धा नाही. किंवा अगदी जास्त तापलेलं तेल असेल, कडकडीत तापलेलं तेल असेल तर रंग पटकन बदलतो आणि पुरी करपल्यासारखी होते, जी व्यवस्थित भाजली जात नाही आणि त्याचा रंगसुद्धा बिघडतो. तर बघा, अगदी दोन्ही बाजूनी एकसारख्या रंगावरती ही पुरी तळली जाते, कारण तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित आहे.
पूर्ण अगदीच पांढरी शुभ्र अशी पुरी तळून घ्यायची नाही, थोडासा हलका रंग त्याचा बदलला पाहिजे, जेणेकरून ही पुरी अशीच टुम्म फुगलेली बराच वेळ राहते. या पद्धतीने बनवलेल्या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत किंवा वातड होत नाहीत. तर बघा, पुरीला रंगसुद्धा अगदी एकसारखा आलेला आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या पुऱ्यासुद्धा तळून घ्यायच्या. तर संपूर्ण जितक्या बनवाल पुऱ्या तितक्या पुऱ्या अशाच टम्म फुगलेल्या होतील. शिवाय अशा पद्धतीने बनवलेल्या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत. या पुऱ्या बनवत असताना जर तुम्हाला मैद्याचा वापर करायचा नसेल तर गव्हाचं पीठ वापरलं तरी अतिउत्तम. परंतु कधीतरी म्हणून जर बनवायचं झालं तर मैद्याच्या पुऱ्यासुद्धा खायला खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या अगदी टुमटुमीत फुगलेल्या आहेत. या बराच वेळानंतरसुद्धा अजिबात चपट्या होत नाहीत किंवा वातड होत नाहीत, अगदी खुसखुशीत राहतात आणि अशाच टम्म फुगलेल्या राहतात. अगदी कमीत कमी वेळेमध्ये आणि घरात अवेलेबल असणाऱ्या साहित्यामध्येच ही puribhajiची रेसिपी तयार होते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि हो, समोरचं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल.